बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, आद्य क्रांती गुरुवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि महापुरुषांच्या या चैत्यभूमीमध्ये, या क्रांतीभूमीमध्ये आपण हे जे काही 3 तारखेपासून जे आंदोलन उभारलं होतं, पुरोगामी संघर्ष परिषदेचे नेते आदरणीय सुभाषजी वायदंडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आमचे मार्गदर्शक मनोजदादा भिसे असतील आणि विजय बगाडे सर असतील आणि गोकुळतात्या भिसे असतील, या सर्वांच्याच मार्गदर्शनानुसार हे आंदोलन आज चौथ्या दिवशी आपण या ठिकाणी थांबवतोय. कारण थांबवत असताना तुम्हाला अगदी सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज तीच तशीच परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. आपण सर्वजण संघटित राहिला आणि म्हणून आपल्याला या आंदोलनामध्ये अतिशय उद्बोधक असं यश मिळालं आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं की जे दाखले असतील, ज्यांना आपण अनुसूचित जमातीचे जे दाखले असतील ते दाखल्यांचं काम झालं. त्याच्यानंतर जे आपल्या ज्या समस्या होत्या की ज्याच्यामध्ये रजिस्टरचा प्रश्न होता, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन जेजुरीचा प्रश्न होता, ह्या सर्व प्रश्नांना या ठिकाणी आदरणीय मॅडम लांडगे मॅडम यांनी आपल्याला जे लेखी स्वरूपाचं जे उत्तर दिलं त्यानुसार आज आपण या ठिकाणी हे आंदोलन सर्वांच्या साक्षीने आपण या ठिकाणी थांबवतोय. आणि आपल्या इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी अशी साथ द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय लहुजी.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सासवड प्रशासकीय इमारतीच्या येथे आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष, युवक अध्यक्ष मनोजदादा भिसे, जिल्हा प्रमुख आमचे गोकुळदादा भिसे यांच्या नेतृत्वाखाली जे काय आंदोलन आज यशस्वी पार पडलं, त्यातल्या सर्व मागण्या या ठिकाणी प्रांत असतील, तहसीलदार असतील, भूमी अभिलेख असतील, निबंधक असतील, त्या सर्वांनी मिळून एकत्रित येऊन या सर्व मागण्यांवरती विविध मागण्या होत्या, त्या विविध मागण्या या ठिकाणी आपण पूर्ण केल्या. त्याबद्दल पुरोगामी संघर्ष परिषदेचे आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक सुभाषजी वायदंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आज यशस्वीपणे पार पडलं. त्याबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांचं असं सहर्ष असं स्वागत करूयात. आणि पुरोगामी संघर्ष परिषद जे आंदोलन आहेत, यशस्वी मालिका येणाऱ्या दिवसात सुद्धा आपण अशाच जोर धरून पुढं चालू ठेवूयात. तसेच या भागातील पूर्ण महाराष्ट्रातील प्रश्न, जे जे काही प्रश्न असतील, विविध जातीचे प्रश्न असतील, विविध धर्माचे प्रश्न आहेत, ते सातत्याने मांडण्याचा आणि ते प्रश्न सोडवण्याचा पुरोगामी संघर्ष परिषद या ठिकाणी वेळोवेळी तुम्हाला साथ देईल आणि वेळोवेळी आम्ही रस्त्यावर उतरत राहू. या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मिळून आम्हाला साथ दिली त्याबद्दल तुम्ही तुमचं सर्वांचं पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो व या ठिकाणी आपलं यशस्वी आंदोलन यशस्वी झालं असं जाहीर करतो व हे आंदोलन स्थगित करतो. जय हिंद, जय लहूजी, जय भीम, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, आद्य क्रांती गुरु वीर लहूजी वस्ताद साळव्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, पुरोगामी संघर्ष परिषदेचा.
जय हो.
आज या ठिकाणी 4 दिवसापासून जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनामध्ये सर्व पदाधिकारी ज्यांचे ज्यांचे प्रश्न होते ते सर्वजण उपस्थित राहिले. तर त्या सर्वांचं मी आज पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य आणि पुणे जिल्हा यांच्या वतीने शतशः आभार मानतो आणि हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं, त्यामध्ये सर्वांचा मोलाचा सहभाग होता असं मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो आणि हे आंदोलन संपलं असं घोषित करतो.
अभिनंदन. असं यशस्वी आंदोलन पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने माननीय डॉक्टर प्राध्यापक सुभाषजी वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली सासवड प्रशासकीय इमारतीमध्ये आज बेमुदत धरणे आंदोलन चाललं होतं. धरणे आंदोलन आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोजदादा भिसे, जिल्हा प्रमुख गोकुळदादा भिसे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन यशस्वीपणे पार पाडण्यात आले. त्या आंदोलनामध्ये आज आमच्या जे काही 8-10 मागण्या होत्या त्या सर्व मागण्या या ठिकाणी तहसील असतील, आमचे प्रांताधिकारी असतील, भूमी अभिलेख असतील, निबंधक असतील, या सर्वांनी एकत्रित मिळून त्या सर्व मागण्या आमच्या निकाली काढण्यात आलेल्या आहेत. आज पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने आंदोलनाची जी यशस्वी मालिका आहे ती येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पार पडत आहोत, त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सुरुवातीच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस बसलो यावेळेस नेरा येथील आसे पारधी व पारधी समाजाचे काही लोक या ठिकाणी त्यांचे प्रश्न घेऊन आमच्याकडे आले. आमच्या जातीचे दाखले नाहीत, आमचे विविध प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. ज्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला तर तात्काळ त्या आंदोलनाची दखल घेऊन आज अमोल भोसले, परत अतुल भोसले यांच्या जवळजवळ ते 7 ते 8 दाखले प्रांत मॅडमनी जवळजवळ आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ निकाली निघले. त्याबद्दल मी प्रांतचं आणि पुरोगामी संघर्ष परिषदेचं तसेच आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा भिसे आणि गोकुळ भिसे यांचं खास अभिनंदन करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये या पंचकृषीतील विविध लोकांचे प्रश्न सोडवले. तसेच आमचे कटके मॅडम असतील, परत आत्ता जे किसन गवळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही काही जे बोगस दस्तावेज जे का हाती लागले होते तेही प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितलं की आम्हाला थोडासा वेळ द्या, ते आम्हाला 4-5 दिवसामध्ये तेही आम्ही मार्गी काढण्यात येईल. त्यामुळे ह्या आंदोलनामुळं विविध प्रश्न मार्गी निघाले. त्याबद्दल पुन्हा एकदा पुरोगामी संघर्ष परिषदच्या वतीने मान्य प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे यशस्वी आंदोलन पार पडलं त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष असं स्वागत करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय लहूजी, जय भीम.